काय आहे हे?
काय झालं मिशाल?
अ, काही नाही. मला का असं वाटतंय की मी अगोदर इथे आले आहे.
हम्म, मला कळतंय.
काय?
हेच की तुझा छोटा मेंदू आहे, आलेही असशील, तुला काय लक्षात राहणार आहे?
शट अप यार, मूर्ख.
<laughs>
Not bad.
बघून असं वाटतंय की बऱ्याच काळापासून बंद होतं.
पण आपल्याला काय? आपल्यासाठी तर ही जागा एकदम परफेक्ट आहे. काय मिशाल?
आ हो नक्कीच.
ऐका सगळ्यांनी, आपण काही रूल बनवूया. स्वच्छतेची काळजी घ्यायची आणि मला कोणी त्रास नाही देणार.
हम्म. काहीतरी विचित्र वाटतंय ना? किती शांतता आहे.
हो, पण मला फार आवडतं शहराच्या बाहेर. शांतता मिळते आणि विचार करायला वेळसुद्धा. आणि तुला माहितीये, खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा मिळतात.
हम्म, मलाही असंच वाटतंय. माहितीये, सॅम व्यतिरिक्त आपल्या सगळ्यांचे ड्रीम्स आहेत. अमित फॅशन फोटोग्राफर, मी टॉप मॉडेल, नंतर आम्ही लग्न करणार. परफेक्ट.
हो हो, एकदम परफेक्ट.
तुम्ही इतके बोरिंग का आहात रे?
हं? आता काय झालं?
तू प्रत्येक वेळी काही ना काही वाचत असतोस, नाहीतर घाणेरडी पेंटिंग बनवतोस जो दहा वर्षाचा मुलगाही बनवेल. आणि मिस्टर फोटोग्राफर कुठल्या तरी जागेची फोटो काढत असणार, नाहीतर मिशालची.
नाहीतर काय तुझे फोटो काढत बसू?
एनिवेज, उद्या रात्री माझ्या मित्राच्या फार्म हाऊसवर इथे जवळ पार्टी आहे. काय सीन आहे?
सॅम, तुला आयुष्यात पार्टीच्या व्यतिरिक्त अजून काय करायचंय?
मी तर उद्या रात्री पार्टीला चाललोय, तुम्हाला यायचंय तर या.
दिल हारे पुकारे तुझे मन जा रे, मना ले मुझे सुन प्यारे, लगा ले गले खो जा रे, तू गारे संग रे.
हम्म.
खूपच बकवास.
हम्म.
सॅम, कुठलं तरी काम असेल ना जे तुला नीट येत असेल?
हां, येतं ना. I enjoy my life. तुमच्यासारखं जीवन बर्बाद करत नाहीये.
Sam, you need to grow up.
क्यों ना हम साथ में बड़े हो जाए ब्युटीफुल.
अरे यार, इथे लांब लांबपर्यंत काहीच नाहीये. एकच एअर स्टेशन आहे आणि तेही आठ किलोमीटर दूर. आणि हे फार्म हाऊसच्या समोर कब्रस्तान काय बरं?
आपल्याला कुठे इथे आयुष्यभर राहायचंय? एखादा ऑप्शन मिळाला की लगेच निघायचं.
पण अमित, इथे फोनला सिग्नल सुद्धा नाहीये.
इथे तर फोनला सिग्नलच नाहीये. तुला कोणाला कॉल करायचा आहे?
सॅम, कधीतरी विचार करून बोलत जा.
अगं असं काय बोललोय मी?
शटअप, मी जाऊन बघून येतो.
तू थांब, मी बघ.
What?
Mishal, are you okay?
हो, मी ठीक आहे.
हे बघ सॅम, माहिती आहे ना तुला, तो काहीही बडबडत असतो.
ठीकच तर म्हणत होता तो. मला कोणाला कॉल करायचंय? माझं कोण आहे?
मिशाल,
अशी काय परिस्थिती होती, अशी कुठली परिस्थिती होती माझ्या आईवडिलांची की ज्यांनी आपली तीन वर्षाची मुलगी दुसऱ्यांच्या हाती दिली आणि नंतर कधी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न सुद्धा नाही केला. मला सुद्धा हे नाही माहिती की मी कोण आहे. मला खरंच नाही माहिती की मी कोण आहे.
मिशाल.
<laughs>
फक्त तो दिवस आणि आजचा दिवस. सगळ्या मित्रांना वाटतं मी जिनियस आहे, फक्त त्यांना एवढं नाही माहिती की मी ती टेस्ट इंटरनेटवरनं उचलली होती. <laughs> नीता, तुला काय झालं? नीता,
काय?
एवढी शांत शांत का बसलीस?
काल रात्री मी एक विचित्र स्वप्न बघितलं.
ओहो, स्वप्न पडलं होतं बाबूला. बाबू घाबरला. आईस्क्रीम आणू?
स्टॉप it Amit, तुला माहिती नाही ती अपसेट आहे.
अच्छा चल सांग, काय बघितलं स्वप्नात? मला तर नाही ना बघितलंस?
कधीतरी आम्हालाही स्वप्नात बघा की.
शटअप गाईज, अजून काही नाही बघितलं मी.
अच्छा, मी जरा सिक्युरिटीला भेटून येतो. फोनचे सिग्नल्स अजून नाही आले.
सो गाईज, पार्टीला तयार ना?
पार्टी?
हा, माझ्या मित्राच्या फार्म हाऊसवर पार्टी आहे आज.
तर जाऊया ना, खूप मजा येईल.
हम्म.
हो ना अमित?
ओके, जाऊया.
नीता, स्वप्नही अशी असतात की ज्यांना आपण कधी भेटलो नाही आणि कधी कुठे गेलो नाही, आणि जाग्यांचंही असंच असतं, आपण कुठे गेलो नसतं तरी स्वप्नात येतात. तर मुद्दा हा आहे, जे काही स्वप्न पडलं त्याचा काही अर्थही नसेल. मला फक्त एवढंच सांगायचं होतं की don't worry.
Vikas, thank you.
ही कोण आहे?
हे जे आम्ही गेल्या आठवड्यात शूट केलं होतं ना, त्याची मॉडेल आहे.
अ,
चांगली मुलगी आहे.
हं.
आणि तुला माहिती आहे, तिचा सेन्स ऑफ ह्युमर इतका चांगला होता, हसून पोट दुखायला लागलं माझं. <laughs>
एवढी चांगली होती तर लग्न का नाही केलं तिच्याबरोबर?
तुला माहिती आहे, मस्करी करतोय ना मी.
अमित, तुला माहितीये मला अशा प्रकारची मस्करी नाही आवडत. आणि तुला माहितीये तू सोडून जाण्याची भीती मला सतत असते. एक तूच तर आहे माझ्या आयुष्यात.
आणि नेहमी तुझाच राहीन. मला तुझं प्रत्येक स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि मी जे काही करतो तुझ्यासाठीच तर करतो. मला या क्यूटशा मुलीला सतत हसताना बघायचं आहे. आणि आता तर ते तुझं स्विमिंग पूलवालं ड्रीम हाऊस पण आहे. त्याच्यात काय होतं?
Walk in water.
Ah, walking wardrobe.
Amit, तू कधी चेंज तर नाही होणार ना?
Never promise. Vishal, तू तर नाही ना बदलणार कधी? जाडी नाही ना होणार कधी?
आजोबा, आजोबा, आमच्या इकडे फोनच चालत नाहीयेत. तुम्हाला काय माहिती आहे का?
मला नाही माहीत.
तुम्ही इथे कधीपासून?
खूप वर्ष झाली.
या फार्म हाऊसच्या मधोमध कब्रस्तान काय? तुम्हाला काही माहिती आहे?
या घरामध्ये मिस्टर जोसेफ आणि त्यांची बायको त्यांच्या दोन मुलींसोबत राहत होते. माझ्याच हातांनी काढलंय मी त्या सगळ्यांना इथे.
सगळ्यांना? म्हणजे इथे काय झालं होतं? आजोबा.